बघा लेडीज बॅग 200 रुपयापासून चालू आहे. फॅन्सी बॅग आहे.
300 रुपयाला आहे.
300 रुपये.
याला चेन पण येणार.
चेन पण मिळते ना? हे 300 रुपयाला. याच्यात कलर हे पण 300ला का?
हा.
300 रुपयाला बॅग आहे बघा. हे कुठले लेदर ना?
हा.
ह्याची काय रेंज आहे?
550.
550. ही बॅग 550 ना?
550.
नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत आहे. आज मी लक्ष्मी रोडला आलो होतो. लक्ष्मी रोड मध्ये वामा शोरूमच्या बरोबर समोर एक छोटासा स्टॉल बघायला मिळाला, पण तिथे भरपूर व्हरायटीज आहे. विनोद बॅग, तिथे बॅग आहे ना, ladies purse bag, jute bag, travel bag, भरपूर बॅग मिळतात. 200 रुपयापासून इथं बॅग चालू आहे. भरपूर व्हरायटीज आहे. त्यांचा पत्ता स्क्रीनवरती आणि मोबाईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे. हे शॉप आहे ना वामा शोरूमच्या शेजारी आणि जैन शोरूमच्या बरोबर समोर हे. तर चला बघू त्यांच्याकडे आता कोणत्या कोणत्या व्हरायटीज भेटतात. आणि तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला व्हिडिओ चालू करू. हा सांगा ना.
हे 200 वाली.
200 रुपयाला का? दाखवतो दाखवतो. बघा लेडीज बॅग 200 रुपयापासून चालू आहे. फॅन्सी बॅग आहे.
हे बघा, हे 300 रुपयाला आहे.
300 रुपये.
याला चेन पण येणार.
चेन पण मिळते ना? हे 300 रुपयाला. याच्यात कलर मिळतील ना?
भरपूर कलर आहे.
भरपूर भरपूर व्हरायटीज आहे तुमच्याकडे. बरी आहे. एक दोन कलर दुसरा दाखवताय ना? ब्लॅक. वेगवेगळ्या शेपचे पण मिळतात तुमच्या इथं.
हा.
भारी आहे ना, मोतेवाली आहे. याची काय रेंज आहे?
हे 800 रुपयाला भेटणार.
ओके. अशी पण आहे का? म्हणजे त्याला चेन पण आहे.
चेन पण आहे.
हो, ओके ओके.
असे 600 रुपये.
हा, 600 रुपये.
600 रुपये.
थोडी खोलून दाखवते ना. त्याला चेन पण आहे ना?
चेन आहे, हँडल आहे.
ओके. म्हणजे जशी चेन घेईन तसं आहे. त्याचे प्रकार मिळते ना?
हा.
दाखवता का? हो, एक कलर आहे. हे कितीला बसती ही?
हे शेवट तुम्हाला 550 ला भेट.
ओके, हे कमी करून देतात.
हा.
एक दोन दाखवता का याच्यातले? हे दाखवता का?
वाव, मोतेवाली आहे. कितीपर्यंत बसली?
550.
550. ते 500 रुपयाला बघा. मी एक वेलवेटची दाखवतो तुम्हाला. हा, हे बघा. ह्याची काय रेंज आहे?
750.
700. ही वेलवेटची
550.
550. लग्न सराईमध्ये तर बघा किती व्हरायटीज इथं. छोटासा स्टॉल आहे पण व्हरायटी भरपूर आहे.
300 रुपये.
300 रुपये. लेदर आहे का?
हे जूट आहे.
जूट. चेन पण आहे. हा बा, आतमध्ये बॉक्स
आणि याच्यामध्ये भरपूर व्हरायटी पण आहे, कलर डिझाईन भरपूर आहे.
बघा. 300 रुपयाला बॅग आहे ही, जूट बॅग. ह्याच्या साईज असेल ना दुसऱ्या?
हा, भरपूर आहे.
दाखवतो. भारी. ही पण 300ला का?
हा.
तर 300 रुपयाला बॅग आहे बघा, किती मस्त आहे. दाखवा एक दोन अजून. हे वेगळे प्रकारचे दाखवा. हा
हे पण आहे, तुम्ही वन साइड पण करू शकते आणि सॅक पण करू शकते.
हा,
2 इन 1 आहे.
सॅक पण करू शकतो. मस्त आहे. ती पाठीमागची दाखवतो का? हा हा, वेगवेगळ्या शेपचे पण आहे बघा इथं. हे जूट बॅग. इथं कलर बघा, इथं तुम्हाला कलर दाखवतो.
कलर भरपूर आहे.
हो, ही अशी एक आहे जूट बॅग,
अशी पण आहे, आता नवीन पॅटर्न आलेले आहे.
नवीन पॅटर्न आहे का?
याला ब्रॉड बेल्ट येणार.
दाखवतो का? हे पण 300ला?
हा, 300.
300 रुपये. ती भारी भारी.
हे टोट बॅग आहे.
टोट बॅग.
टोट बॅग, याला लॅपटॉप पण तुम्ही ठेवू शकते. आतमध्ये लॅपटॉप पाऊच आहे.
लॅपटॉप साठी का? हा बरोबर.
नाही.
हे किती पासून स्टार्टिंग आहे?
हे 550 पासून.
550 पासून. आणि याच्यात कलर मिळतील ना?
भरपूर कलर आहे.
दाखवता का एक दोन कलर?
हे बघा, हे सगळे कलर.
हे असे कलर आहे का? त्याला चेन वेगवेगळ्या डिझाईन आहे म्हणजे. लॅपटॉप पण होऊ शकतो, ऑफिस पण होऊ शकतो. हे अशी साईज आहे का? बघा ही बॅग 550 ना?
550.
हे बघा कलर पण आहे याच्यामध्ये. हे कलर बघा 550 रुपयाला.
हे कुठले लेदर ना?
हा,
ह्याची काय रेंज आहे?
550.
550च येते पण.
500ला येणार.
500 रुपये. हे लेदरची बॅग आहे. स्टॉल छोटाच आहे पण व्हरायटी भरपूर आहे. ह्याच्यात कलर मिळते ना?
भरपूर वेळ.
दाखवा. होय, लेदरची बॅग आहे. लॅपटॉप बॅग पण होऊ शकते लेदर, म्हणजे तुम्ही ऑफिसवर पण करू शकते, ऑफिससाठी पण वापरू शकता. ह्याच्यात कलर पण भरपूर आहे. आता सगळं दाखवू शकत नाही. इथं बघा कलर आहे लेदरचे. असे पण आहे का? ओके.
हे प्युअर जूट आहे.
जूट प्युअर. ह्याची काय रेंज आहे?
हे 550ला आहे.
550. मस्त. हे कोणती आहे?
हे जूट मध्येच आहे.
जूटमध्ये. हे कलर आहे का? हो. हे पण 550ला. हा, हे कोणती बॅग आहे?
हे जूट मध्ये आहे.
जूटमध्ये.
550.
550 रुपये. हे जुन्या टाईप मध्ये नाही का?
हँडवर्क आहे.
हँडवर्क आहे. काय जूट मध्ये 550. याच्यात कलर मिळतील का? एकच कलर कलर मिळतील ना?
कलर भरपूर भेटणार तुम्हाला.
दाखवता काय ताई? तुम्ही व्हरायटी भरपूर सांगितल्या. तुमच्या दुकानाचं नाव सांगता का आणि पत्ता?
विनोद बॅग.
विनोद बॅग. आणि पत्ता?
लक्ष्मी रोड, कुंटे चौक.
कुमटे चौक. हे वामा शोरूमच्या.
वामाच्या खाली, जैनच्या शेजारी.
ओके. आणि 7 दिवस चालू असतं ना?
हा.
टायमिंग काय आहे तुमचा?
सकाळी 10 ते रात्री 10.
ओके, धन्यवाद. हे छोटासा स्टॉल आहे ना, जय हिंद हे दिसतंय, जय हिंदच्या इथं आणि वामा शोरूमच्या खाली शेजारी हे बॅगेचं शॉप आहे, छोटंसं स्टॉल आहे. तर एकदा आवर्जून भेट द्या. भरपूर व्हरायटी तुम्हाला दाखवल्या. तुम्हाला जर आवडल्या तर कमेंट करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.